शेतकरी संघटनेकडून श्रीनाथ म्हस्कोबा साखर कारखान्याचा निषेध. ऊस गळीत हंगाम सुरू झाला असून शासनाने ऊसाला प्रतिटन 3050 रुपये FRP जाहीर केली आहे. ही रक्कम एकर एकर कमी देणे बंधनकारक असतानाही पाटेठाण, तालुका दौंड येथील श्रीनाथ म्हस्कोबा साखर कारखान्याने 2600 रुपये प्रतिटन ऊस उत्पादकांच्या खात्यात जमा केली आहे. श्रीनाथ म्हस्कोबा साखर कारखान्याने 2600 रुपये प्रतिटन बिल जमा करण्याच्या धोरणाचा शेतकरी संघटनेने जाहीर निषेध केलाय. उत्पादन खर्चात दिवसेंदिवस होत असलेली वाढ आणि मिळालेल्या दरामुळे शेतकरी वर्गात पसरलेल्या नाराजीमुळे कारखानदारांच्या मनमानी कारभाराच्या निषेधार्थ शेतकरी संघटनेने बैठक आयोजित केली होती. या बैठकीत शेतकरी संघटनेच्या वतीने श्रीनाथ म्हस्कोबा साखर कारखान्याचा निषेध करण्यात आला. संघटनेची माहिती विभाग प्रमुख दीपक पवार, शेतकरी संघटनेचे शिरूर तालुकाध्यक्ष राजेंद्र गोविंदराव ढमढेरे, उपाध्यक्ष प्रकाश चौधरी, दौंड तालुकाध्यक्ष सुनील नातू, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक ॲडव्होकेट सुधीर ढमढेरे, कैलासदादा नरके, ॲडव्होकेट सुरेश भुजबळ, संघटनेचे शाखा प्रमुख तसेच ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने बैठकीस उपस्थित होते. श्रीनाथ म्हस्कोबा साखर कारखान्याने FRPची रक्कम एकर कमी जमा न केल्यास माननीय प्रादेशिक सहसंचालक साखर पुणे यांच्याकडे तक्रार दाखल करायची. साखर संचालकांनी यावर कारवाई केली नाही तर दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी पुणे अहिल्यानगर मार्गावर शिक्रापूर येथे आंदोलन करायचे. तसेच बंद पडलेला घोडगंगा सहकारी साखर कारखाना चालू करण्यासाठी नवनिर्वाचित आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके यांच्या माध्यमातून पाठपुरावा करायचा, असे सर्वानुमते शेतकरी संघटनेच्या बैठकीत ठरले आहे. अशी माहिती शिरूर तालुका शेतकरी संघटनेचे शिरूर तालुकाध्यक्ष राजेंद्र गोविंदराव ढमढेरे यांनी महाराष्ट्र न्यूजला दिली आहे. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.